ऑक्साईडमध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हंड्रेड रुपीजमध्ये आपल्याला मॅक्सीज म्हणजे गाऊन इथे पाहायला मिळतील. तो या साईडला सुद्धा टी शर्ट्स वगैरे घेऊन बसलेले दिसतील. त्यानंतर इथे पाहू शकतो जीन्स आहेत, ते शर्ट्स आहेत, कलरफुल शर्ट्स आहेत, लाईट डार्क दोन्ही कलरमध्ये आणि फक्त हंड्रेड रुपीज मला पाहू शकतो. ऑर्नामेंट्स आहेत, नेकलेस आहे, त्याच्यामध्ये विथ इयरिंग्स आहेत. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आहे सोमवार आणि आज असतो आमच्या डोंबिवली ईस्टला सोमवारचा बाजार. हा बाजार अगदी मोठा असतो कारण डोंबिवली स्टेशनपासून ते पुढपर्यंत म्हणजे कस्तुरी प्लाझापर्यंत हा आपल्याला बाजार पाहायला मिळतो. चला तर मग आजच्या बाजारामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मंडळी, समोर जे आहे ते आहे कस्तुरी प्लाझा आणि त्याच्याबरोबर ह्या बाजूला इथे पाहाल ना तुम्हाला इथे monday market दिसेल. भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर गोष्टी आहेत. सुरुवातच इथे पाहाल ना तुम्हाला म्हणजे या बाजूला तर आहे, सोबतच ह्या बाजूला सुद्धा तुम्हाला बरंच काही सामान घेऊन बसलेले दिसतील. गर्दी पाहू शकता किती गर्दी आहे ती, बऱ्याच लोकांनी तुम्हाला या मार्केटमध्ये इथे गर्दी दिसेल. त्यानंतर काय काय आहे मार्केटमध्ये ते पाहूया. या साईडला पाहू शकतो इथे आहेत रेडीमेड ब्लाउजेस, त्यांच्याकडे व्हरायटीज आहेत ब्लाऊजमध्ये म्हणा. त्यानंतर टॉप्स आहेत. त्यानंतर इथे पाहूया दीडशेला टॉप्स आहेत, ते कसे आहेत ते पाहूया.
डेढ़ सौ में दिया ये. हाँ हाँ, वो सब डेढ़ सौ वाला है.
हे बघू शकतो दीडशे दीडशे रुपयेवाले हे टॉप्स आहेत, सिंगल टॉप्स.
वो दिखो.
आणि कलर्स आहेत बघा याच्यामध्ये बरेच व्हरायटीज कलर्स म्हणजे भरपूर काय काय आहे इथे बघू शकतो आपण. दीडशे दीडशे रुपयामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळते. चला आता जाऊया पुढे. त्यानंतर या बाजूला सुद्धा बरंच काही आपल्याला दिसेल. ब्लाऊज आहे, फ्रॉक्स आहे, साड्या आहेत. आणि इकडनं सरळ चालत जाणार डोंबिवली स्टेशन पर्यंत तुम्हाला हे मार्केट इथे पाहायला मिळेल. भरपूरशा गोष्टी इथे आहेत, लेडीजसाठी म्हणा, जेंट्ससाठी म्हणा किंवा किड्ससाठी म्हणा. त्यानंतर ह्या बाजूला इथे पाहू शकतो आपल्याला टॉप्स सगळे वन फिफ्टी मध्ये इथे पूर्ण सेट आहे ना वन फिफ्टीचा. आणि हे दादा मागच्या पण एका व्लॉग मध्ये होतोय आणि त्यांच्याकडचे कपडे पाहू शकतो खूप चांगले असतात, टॉप्स क्वालिटी चांगली असते टॉप्समध्ये हे पाहू शकतो. आणि व्यवस्थित चांगले चांगले कलर्स, चांगले चांगले पॅटर्न्स आपल्याला यांच्याकडे इथे पाहायला मिळतील. खाली इथे पाहू शकतो आपण भरपूर पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. फक्त टॉप्स आहेत ना, बॉटम ओके दोन्ही आहे, टॉप आणि बॉटम दोन्ही पूर्ण सेट तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळतील. कलर कॉम्बिनेशन सुद्धा बरेचसे आहेत इथे. त्यानंतर ह्या बाजूला पाहू शकतो आपण ऑर्नामेंट्स आहेत, गळ्यातले सेट्स वगैरे आहेत वेगवेगळे, हे असे आहेत. त्यानंतर ऑक्साईडमध्ये आहेत, कुंदनमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे इथे पाहू शकतो नेकलेसेस आहेत, साईज मोठी छोटी सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर ह्यांच्याकडे पाहूया काय आहे, काय आहे कुर्ता बताव तो जरा. पाहू शकतो जेंट्स कुर्ता आहे टू हंड्रेड रुपीजमध्ये आणि याच्यामध्ये कलर्स पाहू शकतो, बरेच कलर्स आहेत. ब्राऊन आहे, हा पाहू शकतो ग्रीन शेडमध्ये सुद्धा आहे, सिल्की टाईप. ह्याची पण प्राइस दोनशे का? थ्री हंड्रेड, दोनशे तीनशे अशा रेंजमध्ये आपल्याला हे यांच्याकडे कुर्ता पाहायला मिळतील इथे जेंट्ससाठी स्पेशली. आणि त्यात सुद्धा बरेचसे कलर्स आहेत पहा इथे. हा एक पाहू शकतो ऑरेंज कलरमध्ये सुद्धा, म्हणजे पीच कलर आहे हा. असे वेगवेगळे कलर्स आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर अगदी स्वस्तात पाहू शकतो हंड्रेड रुपीजमध्ये आपल्याला मॅक्सीज म्हणजे गाऊन इथे पाहायला मिळतील. त्यात सुद्धा पाहू शकतो कलर्स आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, बऱ्याच व्हरायटीज आहेत आणि कलर्स तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही जसं मी म्हटलं तसं मगाशी घेऊ शकता. वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन दिसतील, विथ पॉकेट, विदाऊट पॉकेट सगळं काही आहे. आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे मंडळी ह्या मार्केटमधली गर्दी आपण पाहू शकतो, किती गर्दी आहे ते अगदी तुम्ही पुढपर्यंत पाहिला तुम्हाला त्या टोकापर्यंत इथे फक्त गर्दी आणि गर्दी पाहायला मिळेल. स्पेशली संध्याकाळची वेळ या टायमिंगला इथे नक्कीच आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तर आता आपण पण पुढे जाऊन पाहूया की आपल्याला अजून काय काय इथे पाहायला मिळते ते. पाहू शकतो या साईडला सुद्धा टी शर्ट्स वगैरे घेऊन बसलेले दिसतील. त्यानंतर इथे पाहू शकतो जीन्स आहेत, जेंट्स लेडीज जेंट्स दोनो दोनो दोघांसाठी इथे जीन्स आहेत. काय starting price? Starting two fifty, two fifty पासून सुरुवात आहे. यांच्याकडे दोन्ही जेंट्स लेडीज दोघांसाठी इथे जीन्स अवेलेबल आहे. त्यानंतर ह्या साईडला पाहू शकतो गर्दी किती आहे ती, टॉप्स वगैरे आहेत. अगदी स्वस्तात मस्त बाजार असतो हा, त्यामुळे नक्की एकदा या बाजाराला व्हिजिट करा, गर्दी पहा किती आहे ती. त्यानंतर या पाहू शकतो शूज वगैरे आहे, सँडल्स आहेत, दीडशे रुपयाला आहे, त्यामुळे एवढी गर्दी आहे ते पाहू शकतो, बरीच गर्दी आपल्याला इथे दिसेल. त्यानंतर ह्या साईडला आता जाऊया, इथे पण आपल्याला बरेचसे कपडे वगैरे घेऊन बसलेले दिसतील. शर्ट्स आहेत, टॉप्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. यांच्याकडे नुसते शर्ट्स आहेत, कलरफुल शर्ट्स आहेत, लाईट डार्क दोन्ही कलरमध्ये आणि फक्त हंड्रेड रुपीजमध्ये इथे मिळतील. हे बघू शकतो अगदी सगळ्यात स्वस्त मटेरियल इथे आपल्याला पाहायला मिळेल. टॉप्स आहेत पन्नास रुपयाला एक आणि शंभरला तीन. त्यात सुद्धा व्हरायटीज पाहू शकतो, कलर भरपूर काय काय आहेत, अ, वेगवेगळ्या तऱ्हेचे टॉप्स आहेत इथे तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त पन्नास रुपयाला एक आणि शंभरला तीन, म्हणजे अगदी स्वस्तात मस्त इथे मिळतंय. त्यानंतर ह्या बाजूला पाहू शकतो लहान मुलांसाठी सूट्स वगैरे सेट आहेत कंप्लीट. त्यानंतर इथे मोठ्यांसाठी शर्ट वगैरे आहेत, थ्री फोर्थ आहे आणि असे बरेचसे व्हरायटीज आहेत. त्यानंतर ह्या स्टॉलला इथे पाहू शकता, इथे तुम्हाला टी शर्ट्स घेऊन बसलेले दिसतील. तर ते आपण पाहूया कसे आहेत, कारण छान छान कलर्स आहेत, फ्रेश कलर्स आपल्याला दिसतील, विथ कलर विदाऊट कलर यांच्याकडे मिळतात. तर आता पाहूया कसे आहेत ते. कसे दादा हे? अडीचशे, दोनशे पन्नास. आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपण पाहू शकतो, भरपूर कलर्स ऑप्शन्स आहेत, प्लेन, डिझाईन असे सगळे प्रकार प्रिंटेड सुद्धा आहे.
चांगले चांगले कलर आहेत.
येस, चांगले चांगले कलर्स यांच्याकडे मिळतात आणि यांच्याकडचे जे टी शर्ट्स आहेत ना ते टिकायलाही खूप चांगले आहेत.
हा कलर पाहू शकतो आपण, बरेचसे कलर्स आहेत. त्यानंतर साईज ऑल साईज मध्ये अवेलेबल आहेत ना, ऑल साईज मध्ये तुम्हाला इथे मिळतील. स्टॉलवरती कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता किती आहेत ते, हे पाहू शकता. कलर लाईट डार्क सगळ्या कलर मध्ये इथे मिळतील. नंतर या साईडला पाहू शकतो साड्या घेऊन बसलेले दिसतील, बऱ्याचशा व्हरायटीज आहेत. त्या बाजूला इथे पाहू शकतो बँगल्स वगैरे घेऊन बसलेले आपल्याला दिसतील. त्यानंतर या साईडला पाहू शकतो ऑर्नामेंट्स आहेत, नेकलेस आहे, त्याच्यामध्ये विथ इयरिंग्स आहेत. हे बघू शकतो, हे अशा प्रकारचे सुद्धा आहेत. त्यानंतर हे अशा डिझाईन मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तसे हे आणि हे अशा प्रकारचे सुद्धा आहेत. आणि तुम्ही हे कोणतेही घेऊ शकता, हे तुम्हाला हंड्रेड रुपीज मध्ये इथे मिळतील. हे पाहू शकतो अशा डिझाईन मध्ये सुद्धा पाहायला मिळतील आपल्याला. असे वेगवेगळे बरेचसे डिझाईन्स आहेत, ते तुम्ही इथे येऊन तुमच्या चॉईस प्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर हाही एक सेट पाहू शकतो आपण, फक्त शंभर रुपयामध्ये मिळतोय. त्याचप्रमाणे हा पण एक सेट पाहू शकता तुम्ही नेकलेसमध्ये, तोही फक्त शंभर रुपयाला इथे आपल्याला मिळतोय. म्हणजे फक्त वेगवेगळ्या डिझाईन मधले मंगळसूत्र आहे ते सुद्धा फक्त शंभर रुपयामध्ये आपल्याला इथे मिळतील. असे बरेचसे त्यांच्याकडे व्हरायटीज आहेत, वेगवेगळ्या डिझाईन वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये नक्कीच हे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे इथे येऊन घेऊ पण शकता. त्यानंतर इथे पाहू शकतो बॅग्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत बॅग्स मध्ये सुद्धा.
भेटेल बेटा, चाळीस रुपयाला भेटेल.
कसे आहेत काका बॅग्स या? चाळीस रुपये, कोणतीही चाळीस रुपये.
इथं कुठले बी चाळीस रुपये.
ओके, इथे पाहू शकतो रेड आहे, ते ब्राऊन आहे. टिफिनसाठी तुम्ही यूज करू शकता या बॅग्स. आणि या बॅगची प्राइस आहे चाळीस रुपये.
ही दाखव, अशी दाखव.
हे बघू शकतो, म्हणजे मल्टीपर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता आणि फक्त चाळीस रुपयामध्ये तुम्हाला ही बॅग इथे पाहायला मिळते.
चाळीस रुपयाला आहे.
त्याचप्रमाणे इथे आहेत रेडीमेड ब्लाऊज. अशा लाईनीत बरेचसे इथून स्टॉल्स आहेत, पाहू शकतो, अगदी लाईन स्टेशन पर्यंत जाते. त्यानंतर इथे पाहूया आपण, इथे आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे बेडशीट्स. कसे आहेत हे? साडेतीनशे रुपये हे ब्लँकेट्स आहेत. त्यानंतर त्यांच्याकडे कर्टन्स मिळतील. त्यानंतर हे काय आहे? हे पण बेडशीट्स आहेत का? बताओ,
तीन सौ रुपये का है, डबल बेडशीट है, दो पिलो कवर है। ए भाई, एक किलो
इसमें का इसमें का ही बताओ ना.
ये ब्लैंकेट है,
ब्लैंकेट
मैडम इधर आ जाओ.
ये कितने वाला है?
Three hundred.
Okay, double bed आहे.
हाँ, डबल बेड है.
ओके, त्यानंतर इथे बेडशीट सुद्धा पाहू शकता. मी तुम्हाला इथे डबल बेडमध्ये, सिंगल बेडमध्ये डिझाईन वेगवेगळ्या आहेत, ते तुम्हाला इथे मिळते. सोबतच टॉवेल्स आहेत, ब्लँकेट्स आहे, कर्टन्स आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स इथे नक्कीच मिळतील. तसेच या साईडला पाहू शकतो आपण कट
कलर दिखाई दे, खाली लेने वाले आओ,
जे पीस आहे ते कट करून मिळतात. आणि पाहूया आपण कसे आहे ते. वेल्वेटमध्ये आहेत, त्यानंतर डिझायनर आहेत, प्लेन आहेत, असे बरेचसे इथे आपल्याला ऑप्शन्स दिसतील.
खाली लेने वाले आओ, खाली लेने वाले आओ.
त्यानंतर इथे टॉप्स आहेत, ते पाहूया कसे आहेत. ते कसे आहेत हे?
तीस रुपया, तीस रुपया.
अजून स्वस्तात आपल्याला इथे पाहायला मिळेल, फक्त तीस रुपयामध्ये टॉप्स आहेत. हे बघा,
कभी कभी ऐसा होता है.
हे तीस तीस रुपयामधले टॉप्स आहेत फक्त, वेगवेगळे ते पण. हे बघा, फक्त तीस रुपयामध्ये अगदी स्वस्तात मार्केट तुम्हाला पाहायला मी खरंच सांगते, मगाशी म्हटलं तसं या मार्केटमध्ये तुम्हाला खरंच खूप स्वस्तात गोष्टी मिळतील.
चलो तीस रुपया, तीस रुपया, तीस रुपया, यही है नगीना जो पहनती है कैटरीना. तीस रुपये निकालो, तीस रुपये निकालो, ये लो, लेके जाओ.
त्यांच्याकडे व्हरायटीज पहा किती आहेत त्या, प्लेन, प्रिंटेड अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे टॉप्स, शॉर्ट, लॉंग सगळे प्रकार इथे पाहायला मिळतील. त्यानंतर ह्या बाजूला इथे पाहू शकतो पूर्ण सेट आपल्याला पाहायला मिळेल. पॅन्ट अँड कुर्ती दोन्ही आहे साडेतीनशे रुपयामध्ये. आणि त्याच्यावर तुम्ही पाहू शकता इथे बरेचसे पॅटर्न्स, बरेचसे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतील. त्यांच्या हातामध्ये सुद्धा पाहू शकतो भरपूर आहे तिथे व्हरायटीज. या बाजूला सुद्धा पाहू शकता बऱ्याचशा व्हरायटीज पाहायला मिळतील. त्यानंतर हा पाहू शकतो येलो कलरमध्ये आपल्याला दिसेल. ऑल सायझेस अवेलेबल आणि सगळ्या साईजमध्ये तुम्हाला इथे हे टॉप्स अँड म्हणजे तो पूर्ण सेट आहे तो मिळेल. यांच्याकडे कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान छान आहे. टिकल्यांचं वर्क वगैरे आहे. व्हरायटीज मात्र भरपूर आहेत. साडेतीनशे ना, साडेतीनशे मध्ये तुम्हाला हे टॉप्स मिळतील, म्हणजे पूर्ण सेट मिळेल. त्यानंतर मंडळी इथे आपण पाहू शकतो रेडीमेड ब्लाऊजचं भरपूर आपल्याला कलेक्शन घेऊन बसले दिसतील. आणि या स्टॉलला सुद्धा इथे भरपूर गर्दी आहे, त्यामुळे मी साईडने शूट करते, त्यामुळे तुम्हाला जर जवळनं दाखवू शकत नाही. पण सुरुवात जी रेंज आहे ती फक्त दोनशे रुपयापासून सुरुवात होते. त्याच्यानंतर दोनशे पन्नास, तीनशे असे वेगवेगळ्या ह्यांच्याकडे रेंज आपल्याला पाहायला मिळेल. बरेचसे क्वालिटी म्हणजे बरेचसे ऑप्शन्स आहेत रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सुद्धा. आणि हे जे मार्केट आहे जसं मी तुम्हाला म्हटलं तसं अगदी स्टेशनपर्यंत आपल्याला भरलेलं दिसेल. जसं अजून पुढे पुढे जाऊन आपल्याला अजून गर्दी इथे पाहायला मिळेल. बरेचसे ऑप्शन्स आहेत शॉपिंगसाठी, नक्की एकदा तुम्ही पण या आणि व्हिजिट करा हे monday market आमच्या डोंबिवली वेस्टचं, सॉरी वेस्ट नाही ईस्टचं. त्यानंतर या साईडला पाहू शकतो आपण स्टीलची भांडी घेऊन बसलेले आपल्याला दिसतील. म्हणजे मार्केटमध्ये कपड्यांसोबत भांडी सुद्धा आपल्याला मिळतील. चमचे आहेत, प्लेट्स आहेत, डबे आहेत, टोप आहेत, पॅन आहेत आणि बरंच काय काय आहे. त्यानंतर या बाजूला सुद्धा तेवढीच गर्दी पाहायला मिळेल. इथे पाहू शकतो आपण किंवा स्टेशन साईड येत असताना सुद्धा तुम्हाला इथे बरेचसे स्टॉल्स म्हणजे बऱ्याचशा वस्तू घेऊन बसलेले इथे पाहायला मिळेल. त्यानंतर ह्या साईडला पाहू शकतो इथे सुद्धा भरपूर टॉप्स वगैरे आहेत. व्हरायटीज पहा किती आहेत ते एक विचारूया आपण काय कॉस्ट आहे. कसे आहेत हे? हंड्रेड. ओके, फक्त हंड्रेड रुपीजमध्ये ते आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या तऱ्हेचे आपल्याला टॉप्स लावलेले दिसतील. फुल साईज आहे, त्यानंतर टी शर्ट्स आहेत, असे मिक्समध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बऱ्याच व्हरायटीज आहेत.
या साईडला सुद्धा पाहू शकतो भरपूर व्हरायटीज आपल्याला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथेही पाहू शकतो समोर आता डोंबिवली स्टेशन आलेलं आहे आणि या स्टेशनच्या या साईडला सुद्धा आपण पाहू शकतो एव्हरी मंडे तुम्हाला हे इथे ना स्टॉल्स लावलेले दिसतील. ऑप्शन्स बरेच आहे शॉपिंगसाठी. या साईडला सुद्धा पाहू शकतो वेगवेगळ्या तऱ्हेचे टॉप्स वगैरे लावलेले दिसतील आपल्याला. या बाजूला वरच्या बाजूला सुद्धा पाहिलं तर भरपूर आहेत पॅटर्न्स यांच्याकडे. त्यानंतर इथे पाहू शकतो वेगवेगळे अजून आपल्याला पॅटर्न्स पाहायला मिळतील कुर्तीजमध्ये. पाहू शकतो वेगवेगळ्या तऱ्हेच्या कुर्तीज आहेत इथे, सेट्स आहेत वेगवेगळे म्हणजे कुर्तीज आहेत. कसे आहेत हे?
तो जैसे लो ऐसे मैम, ये पाँच सौ है, ये टू फिफ्टी है, थ्री हंड्रेड है.
ओके ओके प्रत्येक प्रत्येक कुर्तीची रेट वेगळी आहे. पाचशे, दोनशे, तीनशे अशा प्रकारचे रेट्स आहेत वेगवेगळे, पण ऑप्शन बरेच आहेत वेगवेगळे. पाहू शकतो इथे पॅटर्न्स भरपूर आहेत, जसं मी तुम्हाला मागाशी दाखवले तसे पॅटर्न्स भरपूर आहेत. कलर कॉम्बिनेशन सुद्धा बरेच आपल्याला इथे पाहायला मिळते. तर मग मंडळी आता मी चालत चालत आलेली आहे मेनका पॅलेस डोंबिवली स्टेशनजवळ आणि इथे आपण पाहू शकतो यांच्याकडे ना भरपूर बॅग कलेक्शन्स आहेत आणि बॅगची क्वालिटी पण खूप चांगली असते. कसे आहेत हे?
पन्नास पन्नास.
आणि पन्नास रुपये आहे. कपड्याच्या बॉक्स बॅग्समध्ये तुम्हाला इथे बऱ्यापैकी यांच्याकडे पाहायला मिळते. भरपूर व्हरायटीज आहेत.
बड़ा भी आता है मेरे पास.
हे दाखवा ना, और एक दो बताओ ना.
ये कितने का है? बैग है. ये कितने का?
आणि हे पाहू शकतो पाऊच प्लस बॅग असं दोन्ही तुम्हाला इथे कॉम्बिनेशन पाहायला मिळेल. पाहू शकतो साठ रुपयामध्ये प्रिंटेड बॅग्स आहेत, ह्याला बेल्ट सुद्धा आहे
उधर पड़ा था, अभी वो ले ली.
आणि याच्यामध्ये प्रिंट्स पाहू शकतो, वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये तुम्हाला इथे मिळतील.
वही साइज का
आणि हे बघा हे अशा प्रकारे आहे, पाऊच पण होत आहे आणि तुम्ही हे ॲज अ स्लिंग बॅग म्हणून सुद्धा यूज करू शकता.
हे भेटला तर दोनशेला पण भेटला तर घ्या.
किती बॅगा वापरून वापरून तुझ्याकडची ही किती वर्ष
हे देऊ ना मग ते भेटते आता.
त्यानंतर आपण ज्यूटच्या बॅग्स पाहू शकतो, वेगवेगळ्या ते पाहू शकतो बॅग्स त्यांनी लावलेल्या आहेत. आणि ह्यांचं शॉप ना डोंबिवली वेस्टला पण असतं बुधवारच्या दिवशी, त्यामुळे यांच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत बॅग्समध्ये. त्यानंतर यांच्याकडे साडेतीनशे रुपयामध्ये आपल्याला स्कूल बॅगसुद्धा पाहायला मिळेल. कलर ऑप्शनसुद्धा तिथे आहेत, पाहू शकतो आपण. त्यानंतर ज्यूटमध्ये सुद्धा यांच्याकडे बॅग्स आहेत. त्यानंतर ह्या साईडला सुद्धा बॅगा पाहू शकतो. साडेतीनशे तीनशेमध्ये इथे तुम्हाला बॅग्स इथे नक्कीच पाहायला मिळतील. ऑप्शन्स बरेच आहे शॉपिंगसाठी या साईडला. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं तसं पन्नास रुपयाची कापडी बॅग, त्यानंतर ही अशी बॅग पाहू शकतो आपण, प्रिंटेड बॅग्स वगैरे बरेचसे ऑप्शन्स आहेत. छोटी आहे, मोठी आहे, डिपेंड ऑन साईज, साईजप्रमाणे तुम्हाला इथे बॅग पाहायला मिळेल. ही पाहू शकतो किती सुंदर बॅग आहे ती, गणपती बाप्पाची प्रिंट असलेली. त्याची प्राइस काय?
अस्सी सत्तर में आएगा.
आणि ही ऐंशी रुपयाची बॅग आहे, सत्तर रुपयामध्ये, मस्त आहे एकदम.
त्यानंतर ह्या बाजूला पाहू शकतो बेडशीट्स, उशाची कवरं वगैरे घेऊन बसलेले दिसतील. त्याचप्रमाणे ह्या बाजूला समोर पाहू शकतो क्लिप्स आहेत, हेअरबँड्स आहेत. विचारूया काय रेंज आहे आणि काय प्राइस आहे. कसे आहेत ताई हे टिकटॉक क्लिप्स? वीस रुपये जोडे. आणि हे पाहू शकतो खूप क्यूट क्लिप्स आहेत, लहान मुलींसाठी तर खूपच छान दिसतील. त्यानंतर हे पाहू शकतो आपण. आणि हे कसे आहेत? हे फक्त वीस रुपयामध्ये तुम्हाला मिळतील, वीस रुपये जोडी आहे. त्यासुद्धा पॅटर्न पाहू शकता, किती पॅटर्न्स आहेत पहा. खूप छान छान पॅटर्न्स आपल्याला इथे यांच्याकडे पाहायला मिळतील. हे झाले. त्यानंतर हे असे बो टाईपमध्ये सुद्धा आहेत. व्हरायटीज मात्र बरेच आपल्याला इथे या मार्केटमध्ये नक्कीच पाहायला मिळतील आणि खूप छान मार्केट असतं हे. आणि जसं म्हटलं तसं हे स्टेशनच्या साईडलाच आहे, म्हणजे स्टेशनच्या बाजूलाच घेऊन बसलेले आहेत. इथे पाहू शकतो बटरफ्लाय क्लिप्स आहेत आणि टिकटॉक क्लिप्समध्ये सुद्धा इथे नॉर्मल आहे, हॅडबँड्स आहेत, ऑप्शन बरेच आहेत तुम्हाला इथे क्लिप्समध्ये सुद्धा. या साईडला पाहू शकतो फक्त जेंट्सची जशी लेडीजची गर्दी दिसते ना तशी या बाजूला फक्त जेंट्स लोकांची गर्दी दिसेल, कारण इथे फक्त जीन्स वगैरे आहेत, ऑप्शन बरेच आहेत. त्यानंतर इथे पाहू शकतो शर्ट वगैरे आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न वेगवेगळ्या कलरमध्ये. कसे आहेत काका हे? कसे आहेत?
दीडशेला दीडशे.
दीडशे. आणि पाहू शकतो दीडशे रुपयामध्ये तुम्हाला हे इथे शर्ट दिसतील. भरपूर पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत.
मध्ये कसा
Yes, all sizes available, plus हाफमध्ये सुद्धा आणि फुल स्लीव्ज असे तुम्हाला दोन्ही ऑप्शन्स इथे मिळतील. आणि त्या साईडला पाहू शकतो दीडशे, ढाईशे म्हणजे अडीचशे असे प्राइजेस आहेत जीन्समध्ये, ट्राउझर्समध्ये.
जीन्स मध्ये ढाईशेला.
त्यानंतर या बाजूला सुद्धा पाहिलं तुम्हाला अशीच इथे गर्दी पाहायला मिळेल. हे फक्त कपड्यांचं स्टॉल इथे आपण पाहू शकतो, जिथे भरपूर व्हरायटीज आहे टॉप्समध्ये, जीन्समध्ये स्पेशली लहान मुलांसाठी सुद्धा ऑप्शन्स आहेत, तेही पुढे जाऊन पाहूया. त्यानंतर इथे पाहू शकतो लहान मुलांसाठी बरेचसे ऑप्शन्स आपल्याला जीन्समध्ये पाहता येतील. पाहूया कसे आहेत, कसे आहेत काका हे, कसे आहेत हे? आणि फक्त हंड्रेड रुपीजमध्ये आपण पाहू शकतो इथे लहान मुलांचे कपडे आपल्याला पाहायला मिळतील. स्कर्ट्स, स्कर्ट अँड टॉप असं व्यवस्थ जीन्समध्ये आपण पाहू शकतो ऑप्शन बरेच आहे. स्कर्ट आहे, जीन्स आहे, त्यानंतर हे जॅकेट आहे, असे बरेचसे ऑप्शन्स आहेत. आणि पाहू शकतो मी जसं म्हटलं तसं डोंबिवली स्टेशनपर्यंत इथे आता आलेली आहे आणि अजून पुढेपर्यंत जायला तुम्हाला हे नक्कीच मार्केट इथे पाहता येईल. खूप मोठं मार्केट असतं आणि एव्हरी मंडे असतं, फक्त कधीतरीच नसतं मार्केट हे. आणि इथे गर्दी पाहू शकतो, जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी तुम्हाला या मार्केटमध्ये गर्दी वाढलेली दिसेल. तर मग मंडळी मी आता चालत चालत जसं तुम्हाला दाखवलं तसं मी आलेली आहे डोंबिवली स्टेशनपर्यंत आणि ह्या मंडे मार्केटमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत शॉपिंगसाठी. तर मी नक्की एकदा मंडे मार्केटला व्हिजिट करा आणि I hope तुम्हाला हाचा ब्लॉग आवडला असेल तर आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्टीसोबत. Bye bye.